आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. सातारा जिल्ह्यातील वाई शहरात आज मोठा अपघात थोडक्यात टळला आहे. उतारावरून येणाऱ्या रोड रोलरचा अचानक ब्रेक फेल झाल्याने तो थेट दुकानात घुसला. मात्र नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठी जीवितहानी टळली आहे. पाहूया सविस्तर बातमी. सातारा जिल्ह्यातील वाई शहरातील विष्णू मंदिर ते किसनवीर चौक या उतारावरून एक रोड रोलर जात असताना अचानक त्याचा ब्रेक फेल झाला. नियंत्रण सुटलेल्या रोड रोलरने भरधाव वेगात किसनवीर चौक गाठत सिद्धिविनायक स्नॅक्स सेंटर शेजारी असलेल्या जठार यांच्या पानाच्या दुकानात घुसखोरी केली. ब्रेक फेल होताच रोड रोलर चालकाने आणि परिसरातील नागरिकांनी मोठ्या आवाजात आरडाओरड केल्याने आजूबाजूचे नागरिक वेळीच बाजूला झाले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. या अपघातात रस्त्यावर उभी असलेली एक दुचाकी रोड रोलर खाली चिरडली गेली आहे. तर रोड रोलर चालकाला किरकोळ स्वरूपात मुक्कामार लागला असून त्यावर सध्या उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. काही काळासाठी या मार्गावरील वाहतूक पूर्ण ठप्प झाली होती. घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. अशा उताराच्या ठिकाणी जड वाहनांची सुरक्षितता तपासण्याची गरज पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.